नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण धाराशिव शहरातील जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर उपोषण स्थळावर आलेलो आहोत. या ठिकाणी फार गंभीर घटना घडलेलं आजचं उपोषण आज मी जनतेच्या समोर ठेवणार आहे, प्रशासनाच्या समोर ठेवणार आहे आणि प्रशासनाची निष्काळजी कशी आहे हेही तुम्हाला मी दाखवणार आहे. या ठिकाणी मातंग समाजाचं कुटुंब आहे आणि त्या मातंग समाजाच्या एका कुटुंबातल्या एका तरुणाला बेदम मारहाण करून जीवघेणा प्रसंग एका व्यक्तीकडून घडला. त्या व्यक्तीचं नाव, ती घटना कशी घडली, नेमकं कारणं काय होते, हे सगळं आपण संबंधिताकडून विचारणार आहेत. या ठिकाणी दीपक भागवत पारदे हे राहणार तुळजापूरचे आहेत. शुक्रवार पेठ मातंगनगर या ठिकाणी ते राहतात. यांच्या पायाला भरपूर टाके पडलेले आहेत, गंभीर मार लागलेला आहे. कायमचा जखमी करण्याचं काम संबंधित व्यक्तीनं, आरोपीनं केलेलं आहे आणि हे उपोषण या ठिकाणी आता चालू आहे. या ठिकाणी महेश डोलारे युवा भीमसेना या संघटनेचे नेतेसुद्धा आलेले आहेत आणि महत्त्वाचा मुद्दा की हे भांडण का झालं, नेमकं कारणं काय आहेत त्याची, मागच्या भांडणाची काही कुरापत आहे का, हे सगळं आपण संबंधित उपोषणकर्त्यांना विचारणार आहेत. या ठिकाणी उपोषण करते आहेत, आपण त्यांनाच विचारणार आहेत. कुठे गेले, कोण बोलताय? काय नेमका प्रकार काय झाला होता?
प्रकार म्हणजे मला 5-6 दिवस बोलवत होते.
बर.
मग
मला अगोदर सांगा, तुम्ही करता काय?
मी मजुरी करतो.
तुमचं गाव कोणतं आहे, तुमचं नाव काय?
मजुरी करतो. माझं नाव दीपक भागवत पारदे, राहणार तुळजापूर मातंगनगर, शुक्रवार पेठ.
हां, काय करता तुम्ही?
मजुरी करतो मी, मजुरी.
बर.
मग मागटल्या 1.5 वर्षाखाली माझ्या भावासोबत असंच त्यांनी हे केलं होतं. माझ्या भावाला मारलं होतं विनाकारण.
बर.
गणेश दादा रोचकरी म्हणतात त्यांना, असं त्यांनी मारलं होतं. मग माझ्या भावाने 18 गुन्हा दाखल केला होता त्यांच्यावर. मग त्या गुन्ह्यासाठी मला सारखंच 5-6 वेळेस बोलवून घेतलं त्याने, मी गेलो नाही. मला म्हणले ते भावानं तुझ्या केस केलेली माघारी काढून घ्या, लाव माघारी काढून घ्या. मी काय गेलो नाही तिकडं. मग 1 तारखेला बकरं बलिदान दिवशी मी घराकडे जात होतो. मग यांनी फुल पेलेली होते, दारू पिऊन थांबलेले होते रोडवर. मला
कोण कोण होते, किती जण होते?
असे गणेश रोचकरी होता, लखन परमेश्वर होता आणि त्याचा भाऊ होता आपलं काय तर राम परमेश्वर, अजून आनंद परमेश्वर, रोहित पवार आणि भरपूर होते, सचिन गोलकर होता, बाकीचे जे काही नावं माहीत नाहीत मला.
तुम्ही सांगू का? तुम्हाला बोलवलं?
मला बोलवलं.
कोणत्या ठिकाणी बोलवलं तुळजापूरमध्ये?
तुळजापूरमध्ये साठे चौकाच्या अलीकडे, म्हणजे आठवडा बाजार भरतंय का तिथं बोलवलं.
हां हां.
मग मी तिथं बोलवल्यानंतर मला विचारायला लागले. मग मी म्हणलं भावाला बोल म्हणलं, मला बोलण्यात काय अर्थ नाही तुझा, भावानं केलेली आहे कंप्लेंट, भावाला बोल म्हणलं तो.
काय बोलला त्यानं पहिल्या स्टारला काय म्हणा?
ते महागट अट्रॉसिटी केलेले काढून घेताव का नाही?
हां
मी म्हणलं मला बोल नको, भावाला बोल.
हां
एवढा माज कशाचा आहे रे तुला मांगा म्हणला, तुझ्या भावाला पण तोडतो आणि तुला पण तोडतो, असं म्हणून डायरेक्ट मला मारहाण चालू केली.
हां हां.
मग मी तिथून पळालो. पळाल्यानंतर मला एक स्कोडा गाडी पांढरी महागटनं मला उडवलं.
बर
मी लांब पडलो जाऊन, परत गाडीतनं काय उतरले. मग माझ्या पायावर कोयता हाणला, तलवार हाणली. मग तरी पण मी उठून पळताना माझ्या नरड्यावर कोयता हाणताना मी उठून पळालतो. माझ्या इथं भाऊ इथं कोयता वर बल्ला, तरी पण उठून पळताना मला मुरी जरा थोडं पळत गेलो मी, मला थार गाडीनं उडवले. थार गाडीनं उडवून सध्या मी जीव वाचवण्यासाठी जीव मारण्याच्या उद्देशातच होते, त्यांनी याला खलास करून टाका म्हणत होते, जीव मारण्याच्या उद्देशातच होते. मी तिथून तरी पण उठून घराकडे पळालो. माझा लहान भाऊ पण होता. मग माझ्या लहान भावाला त्यांनी पकडलं होतं. एक 15 ते 20 जण मारत होते त्याला, एक 5 मिनटं मारत होते. अख्खा CCTV footage आहे मंदिराची, त्यांना तेवढा प्रूफ असून सध्या तिथलं डिपार्टमेंट काय आमच्यावर दखल घेणं, आमचा गुन्हा वाढ पण मला 70 टाके आहे ते पायाला आता सध्या, तरी पण 307 लावला नाही त्यांनी, 324 लावला नाही. एकदम अट्रॉसिटी जेवढे कलम आहे ते तेवढे पण वाढवले नाहीत त्यांनी.
बर.
तिथला DSP आहे तुळजापूरचा निलेश देशमुख, मला तिथं गेलं की उघरट भाषा, चल याला बाहेर काढा, ही करा ती करा, यानं खोटा गुन्हा दाखल केला आहे, असं तसं, त्यांचा कोणतर नातेवाईक आहे ते.
ज्यावेळेस तुम्ही जबाब दिला त्या जबाबमध्ये हे सगळं तुम्ही मांडणी केली होती का?
हां हां, सगळी मी आता जी बोल, हां वाचून दाखवला आता एवढं मी जे बोललो, हा मान्य होता मला जवाब, पण आता कलम लावले नाहीत त्यांनी, त्यांनी बदललाय दोन होते.
तुम्हाला जबाब वाचून दाखवला होता का? मग तुम्हाला मान्य होता का तो जबाब? मान्य होता, मग कलम कसे लावले नाही म्हणाला?
मी जे सांगितलं आता मला लिहायला वाचा येत नाही.
पहिला ऐका ऐका, पहिला जो जबाब होता ती तुम्ही दिला होता आणि संबंधिताने पोलीसवाल्याने तुम्हाला वाचून दाखवला,
हा दिला आता, पण मला वाचा येत नाही ना. हा दाखवला.
मग ते तुम्ही सही कशी का केली? मग सही कशी केली जबाबवर?
हा त्याने मला मी जे सांगितलं ते एवढं एवढं असं जे मी सांगितलं ते तेवढंच वाचून त्याने दाखवलं, पण काय त्याच्यात गुन्हे लावले ते काय नाही असं तसं काय सांगाय नाही मला.
हां बर
आणि आता जे FIR आलता मला त्याच्यामध्ये गुन्हे लावले नाहीत ते. मी जे सांगितलं त्यांना, माझ्या तोंडावर थुकल्यात, बुटाच्या लाता मारल्यात, माझ्या भावाच्या तसंच केलंय, ते त्यांनी लावलं नाही.
बर, ठीक आहे.
त्या
आता या प्रकरणामध्ये मुख्य आरोपी कोण आहे?
मुख्य आरोपी गणेश रोचकरी आहे, त्याची माझ्या भावाची आणि त्याची भांडणं झालेले माझ्या गणेश दादा रोचकरी म्हणतात, देवानंद रोचकरीचा मुलगा.
हां, पूर्ण नाव सांगा त्याचं. हां हां,
काय ते काय म्हणते ते माझ्या भावाचे
असू दे, ते काय म्हणायचे मला गणेश दादा रोचकरी.
हां, लखन आनंद परमेश्वर, राम आनंद परमेश्वर, आनंद परमेश्वर, रोहित पवार, सचिन गोलकर आणि बाकीच्याची काय नाव माहिती नाही ते.
पुन्हा दुसरा गुन्हेगार कोण आहे? हा, पुन्हा हा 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 हा. बरं, काय असू द्या, पण हे सगळे नावं FIR मध्ये तुम्ही जबाबमध्ये दिलेत का?
हां हां, दिल्यात दिल्यात.
आता हे प्रकार, आता तुमची मागणी काय आहे सांगा वैयक्तिक.
हां, मागणी माझी काय, 307 लावावा, तात्काळ त्यांना अटक करावं.
हा,
आरोपी आता 70 टाके येते मला, काय तात्काळ त्यांना अटक करावं, त्यांची जामीन होऊ नये माझी एकच इच्छा आहे, नाही तर मला त्यांनी जीव मारण्यात येईल.
असू द्या असू द्या. हा, बा, तुम्ही त्यांचे धाकले भाऊ आहेत.
मला धमकी त्यांनी 4ला दिली.
थोरले थोरले या इकडे. काय प्रकार झाला होता? तुम्हाला पहिल्या स्टार्टला मारहाण झाली होती असं कळतंय, आणि तुम्हाला मारहाण झालेली तुम्ही तक्रार दिली होती, त्यानुसार त्यांच्यावर गुन्हे नोंद झाले होते. ती गुन्हे नोंद झालेली तक्रार माघार घे असं तुम्हाला दबाव येत होता आणि तुम्ही त्याला सापडत नसल्यामुळं तुमच्या भावाला बोलवून जीव मारण्याचा प्रयत्न केला.
येत होता ना.
काय प्रकार आहे तो?
आधी मला बोलवून घेतलं त्यांनी, असंच बोलवून घेतलं, असंच बोलवून घेतलं.
हां, मोठ्यानं बोला, मोठ्यानं बोला.
माझ्या बारक्या भावाला जसं बोलवून घेतलं तसं बोलवून घेतलं. ऑफिसला जायचं आहे म्हणून इस्टँडवर त्यांचा ऑफिस आहे. मग इस्टँडवर गाडीवर बसून गेलो मी एका पोराच्या, लखन भोसले म्हणून पोरगा आलं मला न्यायला मंदिरापाशी.
बर,
तिथून स्टँडला गेलो, इथं आहे की ऑफिस, इथं आहे की देवानंद भाऊ, नाही नाही तिकडे बसले हाडकुटल्या ग्राउंडवर. हे बसले होते पेत, मला बसवलं सगळ्यात पोरवात, म्हणजे ती दारू पेत बसली होते. मग काय झालं, कशासाठी तू असं वागतो तसं वागतो, अट्रॉसिटीमध्ये काम करतो, कोणाच्या बी विरोधात, म्हणजे केस अट्रॉसिटी मागील एक अट्रॉसिटी एका लेडीजने केली होती, अनिता कदम.
काय वागतो तुम्हाला असं वागतो तसं वागतो. हां,
मग त्या अट्रॉसिटी संदर्भात मी स्वतः तिथं दाखल करजूस होतो.
एक कार्यकर्ता म्हणून त्या महिलेला सपोर्ट केला.
हा हा, मग ती त्यांच्या डोळ्यात सलत होतं, मग ती त्याच्यासाठी त्यांनी मला मारहाण केली.
हां हां हां. तुम्हाला काय मारलं होतं आणि किती दिवसापूर्वी घटना घडली आहे?
रॉननी मार, हे 1.5 वर्षाखाली घटना आहे,
आणि ते घटनेच्या झाल्यानंतर तुम्ही त्यांच्यावर गुन्हे नोंद केले आणि ती गुन्हे माघार घे म्हणून तुमच्या भावाला मारहाण झाला.
केले गे बारक्या भावाला मारलंय.
आता तुमची मागणी काय साहेब ह्या उपोषणाच्या बाबतीमध्ये?
आमची मागणी काय, 324 दाखल नाही माझ्या भावाचं, ती 70% पडले, ते 307 नाही.
324 असावं, 307 असावं आणि अट्रॉसिटी कलमामध्ये,
आणि अट्रॉसिटी संदर्भात जेवढे ते अन्याय त्याच्यावर केलाय, चपल्या मारल्यात, थुकल्यात, तुझ्या अवकात नाही, फालानं बिस्ताने ह्यांना जे माझ्या बारक्या भावाला बोलले ते ती कलम नाही तीच त्याच्यात.
म्हणजे तुमचं मागणी काय मग आता?
कलम वाढ करावी. आणि जी DYSP माझ्या भावाला सारखंच तिथे गेल्यानंतर जे म्हणजे माझ्याच भावाला नव्हं, आता हे 3-4 दलित आहे ते इथं, 3 दलित आहे ते ह्यात कोण आहे.
कुणालाच म्हणजे आमच्या दलित समाजावर अन्याय होऊ नये पुढं.
हा.
साहेब, डोलारे साहेब, तुम्ही युवा भीमसेनेच्या कोणत्या पदावर आहेत?
मी महेश डोलारे, युवा भीमसेना सामाजिक संघटनेचा मी संस्थापक अध्यक्ष आहे.
बर,
आज या ठिकाणी धाराशिव जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मातंग समाजाच्या वतीनं या ठिकाणी धरणे आंदोलन सुरू आहे.
बर.
प्रामुख्याने या ठिकाणी तुळजापूर तालुक्यामध्ये जवळपास 2 महिन्यामध्ये 3 घटना घडले आणि 3 घटना घडत असताना इथनं असणारे जे DYSP आहेत ते आमच्या समाजाला न्याय देत नाहीत.
बरोबर. बर.
खऱ्या अर्थाने त्यांची बदली व्हावी आणि ज्या घटनेमधील आरोपी आहेत त्यांना तात्काळ अटक करावं या मागणीसाठी या ठिकाणी हे आंदोलन सुरू आहे.
बर.
प्रथमतः मला असं म्हणायचं आहे की अट्रॉसिटी गुन्हा हा अनुसूचित जाती जमातीच्या संरक्षणासाठी हा कायदा आहे, परंतु ह्या कायद्याची योग्य पद्धतीनं अंमलबजावणी होत नाही, त्यामुळं हे गुंडाचा चाव उठलेला आहे.
बरोबर बरोबर. बर.
खऱ्या अर्थाने आज धाराशिव जिल्हा असेल, अहिल्यानगर, सोन्याई या ठिकाणी एक मातंग समाजाच्या युवकाला जीवे मारण्याच्या उद्देशानं त्याच्या मारहाण केली, त्याच्या डोळ्यात चाकू घुसवला. एवढे मोठे घटना घडत असताना प्रशासन योग्य वेळी योग्य पाऊल उचलत नाही, त्यामुळे ही घटना घडते. हे तुळजापूरचे असणारे DYSP म्हणतात तुम्ही खोट्या अट्रॉसिटी करता. मला या माध्यमातून त्यांना प्रश्न विचारायचा आहे, ज्यावेळी अट्रॉसिटीसारखा गुन्हा दाखल होतो त्यावेळी तपास कोण करतंय? DYSP करतात. मग पुरावे कोण चेक करतंय? DYSP करतात. जर तुम्हाला माहिती आहे अट्रॉसिटी खोटे आहे तर तुम्ही गुन्हा का नोंद करून घेतला? हा माझा सवाल आहे.
खरंय खरंय.
बरोबर. जर तुम्हाला माहिती आहे अट्रॉसिटीसारखा गुन्हा हा खोटा आहे, ठीक आहे, एक गुन्हा खोटा असेल तुम्हाला जर वाटत असेल तर मुळात 3-3 गुन्हे घडल्यात. कसाई तुळजापूर तालुक्यामध्ये कसाई गाव आहे, तिथंसुद्धा एक महिलेला मारहाण झाली. यमगारवाडी, तुळजापूर तालुक्यातच यमगारवाडी येते, त्या महिलेला व त्याच्या पतीला बेदम मारहाण केले, बेशुद्ध पडसवर मारहाण केले, जातीवाचक शिवीगाळ केली व त्यांना या ठिकाणी गावातनं हाकलून द्यायचा असा म्हणजे त्यांचा डाव आहे. तरी देखील हे DYSP कारवाई करत नाही. DYSP म्हणतात तुम्ही कायद्याचा फायदा घेता.
त्या DYSPच्या बाबतीमध्ये जर समजा मातंग समाजाला किंवा उपोषणकर्त्याला न्याय नाही मिळाला तर युवा भीमसेना नेमकं करणार काय?
हां हां हां, आम्ही रस्त्यावर उतरू, सर्व समाज बांधव संघटना म्हणून तर आहे, परंतु सर्व समाज म्हणून या ठिकाणी आम्ही तीव्र पद्धतीचं आंदोलन येणाऱ्या काळात करणार आहे. आता आम्ही जिल्हाधिकारी साहेबाला भेटलो, आम्ही निवेदन सादर केलं आणि DYSPला त्यांनी फोन लावून सांगितलं ते आरोपी तात्काळ अटक करा.
आता DYSPचं नाव सांगा.
तर निलेश देशमुख
तर हे उपोषणकर्ते आहेत आणि महेश डोलारे हे युवा भीमसेनेचे संस्थापक अध्यक्ष आहेत आणि उपोषणकर्ते दीपक भागवत पारदे आणि त्यांचं कुटुंब आहे.
संस्थापक.
या ठिकाणी यमगरवाडीचेही कार्यकर्ते दिसतात आणि यमगरवाडीच्या सुद्धा एका महिलेला बेदम मारहाण करून एक अशाच पद्धतीची घटना मागच्या महिन्यामध्येच घडली होती. तर हे जे प्रकार आहेत हे प्रकार थांबवण्यासाठी ॲट्रॉसिटी ॲक्टानुसार गुन्हे नोंद झाले पाहिजेत. हा गुन्हा का नोंद व्हायचा आहे? तर गोर गरीब आणि सर्वसामान्य माणसाचा संरक्षणाचा हा कायदा आहे आणि या लोकांना संरक्षण मिळालं पाहिजे अशा पद्धतीचा हा कलम आहे. आणि हे कलम खंबीरपणानं न लावता फक्त तक्रार दिल्यानंतर जर DYSP म्हणत असेल तुम्ही खोटा गुन्हा नोंद केला आहे आणि खोटा गुन्हे तुम्ही नोंद करायला लावता, लबाड घटना असतात, हे तपासण्याचं काम जिल्हा सत्र न्यायालयाचं असतं. हे तपासण्याचं काम DYSPचं नसतं. DYSPनं फक्त ह्या तक्रारी तपासण्याचं काम असतं. तुम्ही रितसर गुन्हे नोंद करणं गरजेचं आहे. तुम्ही जिल्हा सत्र न्यायालय नाहीत, तुम्ही कंट्रोल करण्यासाठी गावामध्ये जाऊन तपासणी करून योग्य अयोग्य तपासण्याचं काम तुमच्याकडे असतं. तुम्ही फिर्याद देणाऱ्या माणसाला त्याच्यावर जीवघेणा प्राणघातक हल्ला झाला असताना, 70-70 टाके पडले असताना, डोळे काढले असताना, जर दलित समाजाला न्याय देत असताना तुम्ही तक्रार दिल्यानंतर तुम्हीच आम्हाला जर दबाव टाकत असाल तर खरंच दलित समाजाला न्याय मिळेल का, असा प्रश्न आज प्रत्येक माणसाच्या पुढे आहे. आणि एक लक्षात ठेवा, पोलीस प्रशासनानं गोरगरीब सर्वसामान्य माणसाला न्याय देणं गरजेचं आहे. हे बंधन करणं गरजेचं आहे, भांडण आवरणं गरजेचं आहे, गाव शांततेत ठेवणं गरजेचं आहे. हे सगळी जबाबदारी पोलीस डिपार्टमेंटची असते. या कामामध्ये काम कसूरपणा करत असलेल्या DYSPची बदली व्हावी, त्या ठिकाणाहून त्यांना हलवावं, अशी युवा भीमसेनेच्या संस्थापक अध्यक्ष महेश डोलारे यांची मागणी आहे. आणि उपोषणकर्त्याची मागणी अशी आहे की ॲट्रॉसिटी ॲक्टानुसार गंभीर प्रकारचे गुन्हे नोंद करावे, 307चं कलम लावावं, 324 सारखे गंभीर कलमं लावावे आणि उपोषणकर्त्याला न्याय द्यावा की जेणेकरून दलित समाजावर पुन्हा कोणत्याच गावामध्ये अन्याय होऊ नये अशा पद्धतीचं बंधन पोलीस खात्यानं करावं, अशीच मागणी उपोषणकर्त्याची आहे. जिल्हाधिकारी साहेब कीर्ती किरण पुजार साहेब, तुम्ही जातीनं लक्ष द्यावं. रितू खोखकर मॅडम, आपण जिल्हा पोलीस अधीक्षक आहात, आपणही याच्याकडे जातीनं लक्ष द्यावं आणि दलित कुटुंबावर होत असलेल्या अन्यायाला आवर घालावा, अशीच मागणी महाराष्ट्रातील तमाम दलित समाजाची होत आहे. तर पाहूया येणाऱ्या काळामध्ये जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक रितू खोखर मॅडम आणि जिल्ह्याचे जिल्हा अधिकारी कीर्ती किरण पुजार साहेब कशा पद्धतीने या घटनेकडे बघतात, कशा पद्धतीनं संबंधिताला न्याय देतात हेच पाहूया येणाऱ्या काळातच. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचं बटन दाबा आणि असेच वेगवेगळे अन्यायाचा प्रतिकार करणारे व्हिडिओ पाहण्यासाठी खडतर प्रवास यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. धाराशिवकर, जय हिंद, जय महाराष्ट्र.